कल्याणमधील धक्कादायक प्रकार समोर आला होता. रिसेप्शनिस्ट तरुणीला अत्यंत घाणेरड्या पद्धतीने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली होती. कल्याणमधील या तरुणीला मारहाण झाल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी तिला रुग्णालयामध्ये दाखल केले होते. आता या घटनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. आता आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपी गोपाळ याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मनसेचे पदाधिकारी योगेश गव्हाणे यांनी या आरोपीला नेवाळी नाक्यावर उचलून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. त्याचबरोबर त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तरुणीला मारहाण करणाऱ्या गोपाल झा याला 2 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे.
आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो, तेव्हा रस्त्याने आम्हाला जाताना एक असा संशयित असा वाटला. त्या संदर्भात आम्ही तेव्हा त्याला हे केलं आणि त्याला ताब्यात घेतलं. शेवटी आम्ही पोलीस स्टेशनला. मी मनसेचा पदाधिकारी आणि मला दुपार झाल्यामुळे हा तो संशयित असा आरोपी वाटतोय. काहीच नाही, काहीच नाही. आम्ही डायरेक्ट हा उचलला, टाकला, गाडीत भरला आणि आणलेला आहे. काही नाही, काय नाही, चौकशी काही नाही केली. आम्ही त्याला आणून त्याला डायरेक्ट आता इथं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला त्याला जमा केलेला आहे आणि त्याची माफी पण मागायला लावलेली आहे आम्ही त्याची, की बाबा मराठी माणसाचा अपमान झालेला आहे, त्याची आम्ही त्याला हे पण केलेलं आहे, योग्य त्याला समज पण दिलेलं आहे मनसे साईडने.
Bureau report, Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 86524143.